नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवायला. का स्वयंपाक झाला, जरा लवकर आवरलंय, पण आज अनुजा लय दमवायला लागली. दिवस मावळताना झोपली आणि नेमकी आता उठली. जेवायच्या टायमिंगला नेमकी उठती. तिचं पप्पा गेले तर घेऊन तिकडं, आणि ताईनं धरलाय कॅमेरा.
तुला
आता ताईला तर जेवायचंय. आता लय अवघड होऊन बसले. पोरं बसलेली जेवायला. भाऊजीचं ह्यांचं झालं तर जेवण मगाशीच. तर पोरासनी ही ताट करते.
मम्मी मला नुसतं रस्सा दे.
अहो आणि ही अंकित आमची अंड्याचं फोडून कालवण केलंय व.
मी असेल.
तुला बी रसाच.
मला अंड मला अंड.
हा, ही दोन पोरी चांगली आहे त्या. खाल्ले पिल्लेशिवाय होतंय का? आणि कुत्र मध्येच कशाला आलंय? ए पिलिया, जा तिकडे, तो दूध प्यायला ना. त्याला त्याला हाड म्हणून कळतंय का एवढ्याला?
पिले मला कळते.
होय,
गेलं घरात चाललो.
इधर दिला तुझं ताट. जेवा कना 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 कना.
खराडे इकडं माझी.
हा हो,
तुला घातलं नाही का?
दूध ठेवलं होतं की त्याला?
पूर्ण नाही त्याला.
ते ताट दे की तिच्याकडं.
देते देते, जेव तू. पाणी गरम झाले का?
होय होय. ते भाकर खाताय काय?
हम्म, बापूला प्लेट दे. ती रस्सा म्हणला या. ठेव का यातच? नको, भिजले बी खायचं नाही. त्याच्या हातात दी भाकरी. ओके,
भाकर दिली आहे तुला?
जाम धर. हो, दिले सगळ्यांना भाकर. ताई आता जेवायची नाहीस का तू?
हम्म. जेव जेव, वाढ तरी अरे.
जरा की धरून धरून हे कर की, जेव की.
जेवते मी, जेवतो. पोरगी घेतली भाऊजीन तर खा गटा गटा आपली.
हो,
पोरासनी तास लागतोय द्यायला.
खाते ती पोरं बी. हो की, धर तुला
हम्म, घेते मी, ठेव.
तांब्या बी दिलाय बघ तुला भरून.
हम्म.
मोर सारखी
अगं सर ती मग लांबनं जरा चेहरा तुझा भारी दिसतोय. कुत्रा आलाय बघ.
भारी दिसते ना.
हा भारी आहे मस्त.
हाडाय तुला भाकर खाय येते का म्हणून आलाय जवळ?
दूध उरवलंय का बरं आलंय काय की आता?
टाकू त्याला थोडं चपाती तुकडा.
संपलं.
टाकवायचा.
खात ग
सवय लावायची आपण पण.
ती हुडाकतं एकीकडे.
ते दिसतंय बे.
येत आहे संपलं.
हा संपू द्या.
काय संपलं?
दूध बाप संपलं.
दूध.
कुत्र्याचं रे.
वारं सुटलंय अगं आता.
हा, गार हवा सुटली. घ्या सगळ्यात घ्या.
बाप तिखट आहे कालवण नाही वे.
नाही म्हणतो ती काढते. ती म्हणतो मला रसा द्या रसा.
त्याला खा वाटत नाही अंड. बापू लय करामती बापू आहे. बापू आ कसं झालंय कालवण पोरानं?
एक नंबर.
एक नंबर का उगाचच उगाचच एक नंबर आहे का नाही?
चांगलं झालंय खावा. नाही नाही, एक नंबर झालंय.
नाही, भारी झाले.
टाकल्यावर तिकडं जाईना आणि इकडे येतो या.
हाड हाड कुत्र एक
घरात यायची सवय नसून जा तिकडं तिकडं जा, शेड मध्ये जाऊन बस जा तिकडं.
काठी घेऊन बस ग वायशी.
जनावर जाय सोडले माणसात येत या.
मग त्याला माणसाचं लागतं.
जनावर जाय अजून बारकाय आहे का नाही ग?
हम्म.
मोठं झाल्यावर नाही भ्यायचं जनावरासनी, तेच भेटायचं आपल्या जीवाला. मला म्हैस बीस मारती काय वाटत असेल त्याला. आबा भाकर घ्या, कालवण घ्या.
पोरांनो पाट भरून जेवा.
येताय का चारू लागायला?
आता मी जेवण करून बसलोय, सकाळ शिळच खाऊन बसलोय.
आता तुम्हाला ताजं उसूर दम नसतो येणं.
आता मी जनावर राखून कटाळून आलो, म्हणलं आता जेवावं, सकाळी जेवलेलो.
हम्म आमचा आबा जेवलं.
दोघं जेवले,
होय होय.
त्यांनी कालवून खाल्लं ना.
आबाला भाकर दे ग, आबाला भाकर दे.
नाही कोबी कोबी होता ती खाल्ला, चपाती खायला. आबा घ्या कालवण घ्या अजून.
आबा एक भाकर खाल्ल्याशिवाय वर काय खात नाही. एकच मुपूनच भाकर खायची वे आबा.
मग आता काय करायचं?
शरीराला आबाला सवयच लागली तसली.
<laughs>
यो घास बी वर जाऊ देत नाही काय तेव्हा तिला. जास्त जाता बारक्या लेकरासनी आपण जादा देऊन ती खाते ती का? त्यांचं वाढतं वया खेळलं तर जिरतो या. आबासारख्या माणसाचं काय आपलं सुद्धा म्हणते ती वाढते अंगाला चढता घास खावा. आता आबाला म्हणून चालतंय का वाढते अंगाला चढता खावा? आबा म्हणते तर आमचं पोटाची भट्टी बसेल म्हणते. पोरं निवांत बसलेली गोळ्या मोळ्या आज खायला.
ते ठिकडं कशाचं दिसतंय अगं? लय दिसतंय मोठं लाट.
राशन आणलंय राशन.
राशन आहे वे.
आणि मिळाली की तुम्ही तेवढ्या चौकशा व्हाय तेवढं.
अगं साडी मिळाली का नाही? कसली मिळाली?
गुलाबी मिळाली गुलाबी.
आयटीत झोपले ते बरं का खाटावर आपलं.
मग सांगतो झोपायसाठी तर संध्याकाळ असते या.
अगे पण दहा अकरा वाजता जरा मोबाईल बघावं, गप्पा मारावं माणसा संग.
पाणी नाही का?
मोबाईलच बघते तो ती कमी बॅटनेस करून बघते तर दिसून कोणाला.
हम्म तेवढं हाय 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 हातात मोबाईल.
मोबाईल बघितल्याशिवाय चैन पडते का आता?
खावा पोरांना दाबून घ्या भाकर चपाती अजून. तुला रे बापू काय? हम्म त्याचं खायचं पडलं.
तू सुद्धा बसलीस माझा व्हिडिओ कराय, पण मोबाईल घेऊन बसली स्वतःचा संग.
माझा मोबाईल हो का इथं आहे हो का, बघून बघून ठेवलाय.
बघून बघून ठेवलाय तो.
निम्मा पिक्चर राहिलाय अजून, ती जेवण करून बघायला.
मला म्हणली दुपारचा पिक्चर राहिलाय, तू जेवण केलेलं बाहेर आण म्हणली, तर मी बघती म्हणली. आणि ताट वाढलं तर अजून ती आता मी मग तिला काम लावलं तर म्हणलं आता कॅमेरा मग माझा जेवाय बाया मला पाप लागल.
पाप लागायला गाडी चालू झाली, चालली मी हॉटेलाला जेवाय. आता तू खा एकटीच,
अनुजाचा खेळ चालू आहे गाडीवर, अनुजा राहिना म्हणून नेली तिच्या पप्पानं.
आपली भाकर
तू खा आपली भाकर.
हम्म मी भाकरच खाते.
मग
ए आजीला वाडा ते हांड्याच्या आणणं काय मला दिसना. ताट
मग तिथं भाकर ठेवली घेत नाही टाकते माघारी.
चपाती खावा आता.
पाणी द्या रे बापूला. हे बारक्या तांब्यानं पित असू दे, पिऊ दे एकाच तांब्यानं.
अजून एखादा ग्लास आणायचा राहिला का माझ्याकडून?
असं
असू दे का?
का गोष्ट पेत नाही ती का?
हे खाल्ल्यावर पाणी पिले.
नाही नाही पेते ती पेते ती. कसं बोलते
आबाला सकट हसाय आलं बरं का.
मला म्हणते होय का उष्ट पेत नाही ती का म्हणती. पेते ती. अंकिता एकच शब्द बोलते, लाखातलाच एक बोलते.
दररोज रुष्ट पिते है ना का तिला पाणी पिते का?
मनाला आलं तर पेते ती, नाहीतर मग माझं उष्ट आहे ती वतून देते ती, दुसरं घेते ती, ती वतून देते ती, दुसरं घेते ती. लेकरं लय करामती असते ती.
ए काला करून खा ग, पोरगी रडते बघ तिकडे. भाऊजी गप्पा मारून मारून दमलं त्या पुरीला.
मी आता जेवणार आणि जाणार, बाकी सगळं तू आवरायचं.
होय होय, मला काय सगळं कुत्रे पुढे ठेवणार, मी जाणार घरात.
होय कुत्र्या पुढे ठेवणार बरीच आहेस की मग.
आता संपाय लागले टोपलं.
कालवण धरा
आबाला वाढ
मला काय नाही.
थोडं घ्या की.
ग वाढ.
हम्म.
आबा खावा की आबा पोट भरून.
ते अर्धी पोरगी झाला दादा अजून.
मी का लाजतोय जाऊ.
आबाचा एकच शब्द आहे बर का.
लाजत बी नाही पण मागत बी नाही. तुला देऊ कालवण?
आजी काल असते का?
तुला असते काय?
होय
मम्मी मम्मी बघते का
घे ना जण.
लाजाय काय पाहुणे हे काय हे काय कालवण नाही हो.
टायटल कालवण नाही.
तिला टेकून खायची सवय, ती कालवण लय घेत नाही.
मला काला करून खाऊ वाटत नाही.
मी पण नाही.
मी खाती बायानो काला करून.
खावा पाहिजे, ज्याला आवडतं त्यांनी खावा.
कुत्रा तुझ्या मागे झोपलं बघ.
आम्ही नको म्हणतोय. खाणार काढवा खावा गे पोट भरून खावा.
त्याला माझ्या माग यायची सवय आहे.
बापरे बापरे बाप.
हा सगळीच खावा पट भरून.
हम्म आता उद्या जायचे मी, खावा पोट भरून भाकरी.
हा
उद्या नाही जाऊ देणार रविवारी.
हा ठेवू इथं महिनाभर, कायम तीच राहते आता.
राग मग
राहा म्हणा.
हा
त्याला का भिलूया मग आम्ही मग आम्ही का त्याला भिलूया?
हा
आम्ही काय भेटतोय काय तू कायमची राहिली तर म्हणती या.
हा राहायचं जाय करमत नाही तुम्हाला.
मग राग या आम्हाला उलट मग करमते भारी मग.
बर बर.
तू राहिली का भारी करमतोय.
अगं तिनं लई कथा काढल्या होत्या.
अंगाची तर एवढी कमान करते पोरगी, बोलायचं काम नाही.
हं. बघ बरं, तू आहेस म्हणून तुझ्या भोवतानी सारी लेकरं खेळते, ती हे करते ती या.
ती काय नाही, ही बस झोपूनच बघत होती, ती झोपूनच बघत होती.
बरोबर आहे का नाही? तर मित्रांनो, आजी आमच्या घरी आहे ती भारी वाटतंय, घर भरल्याने वाटतंय, कसं वाटतंय कमेंट मध्ये सांगा. आणि आजी जर जाऊन वाटत असेल तर तुम्ही सुद्धा कमेंट मध्ये सांगा आजी इथं राहावा म्हणून. नाही वाचायला तर मी धावती वाचून. बाय.